हो साहेब, हो झोपाळे साहेब, झोपाळे साहेब, नमस्कार साहेब.
हा.
उठून बसा ना, झोपले काय?
हा, झोपलं काय?
अहो, तर आमची थोडी तक्रार आहे.
कोणाची?
माझी तक्रार आहे.
थांब, मला करू द्या, थांब.
हं? हो.
ए, जाय रे भाई.
हो बरं साहेब.
ए, नको टाकायला ताण देऊ रे भाऊ, एक तर रात्री झोप नाही होईल.
हो, आम्हाला कंप्लीट द्यायची ना.
यायला लय तुमचं ताण आहे लोकायला ना.
तर तमक देऊ का म्हणून तुम्हाला?
थोडी मळबर एकदा.
कारण आता माझं कामच आहे ना.
हो, मला कधी चल मला ना. बरं, काय म्हणतो, बोल बरं पटक्यान.
ते म्हणलो आपली थोडी कंप्लीट द्यायची तुम्हाला का?
कंप्लीट?
हो. जरा तुम्ही खान मला सोडून द्या.
नाही, मी नाही चोळणार, मी मा पुरतं चोळीतो. तू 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 चोळ हा.
रात्री काय झोपली नाही का?
अहो, रात्रभर झोप नाही आता, काय सांगा.
का बरं?
अहो, सारखं करावं लागत.
ड्युटी.
मग आता काय झालं, इलेक्शन आलं पुढे.
हां.
त्या इलेक्शनमुळे सगळं बंदोबस्त कडक आहे ना हो.
हां, बरोबर आहे.
मग लोकसभा लागली नाही का?
हां हां, बरोबर बरोबर.
मग मग येणारे पैसे मंत्र्या संत्र्याचे वाटायला येते ना, मग त्या गाड्या पकडावं लागत आम्हाला.
काय पकडलं नाही का तुम्हाला?
मग दोन तीन गाड्या पकडल्या, जवळ 2-3 कोटी रुपये जमा केले.
अरे वा, मग तुम्हाला बक्षीस भेटेल काय?
बक्षीस आपले भेटणार तर दोन स्टार वाढतील आपले.
हा का?
बरं, काय म्हणता की?
हो, तेच ना.
पाणी पाऊस बरं आहे का? पाणी पाऊस बरं तुमच्या?
कायचं पाणी आलंय?
मग
आमच्याकडे पाणी असतं, मग आम्ही काय इकडे आलो असतो.
तुम्ही काय प्यायते बघ?
हा.
काय प्यायते?
नाही, पितो पाणी टँकरचं.
उन्हाळ्यात लय कडक पडला हो.
मग मी गाव सोडून येईल इकडं.
कुठं?
जिकडे मी कामाला आहे ठिकाणी.
कोणाची ना?
ते नाही का, ते आमच्या गावात वर पाटील राहतो.
गावचं नाव सांगा ना.
सका पाटील.
मग तो कोणता सका पाटील, कोणत्या गावचा?
आवंडवाडीचा.
तिकडे काय?
हा.
त्याच्या असं मोठी आहे ना.
हा.
चांगलं आहे तुम्ही. तुमचं गाव कोणतं मग?
मी तुकच आहे, मी खालतीला आहे, दरड भागाचा पांगरीचा आहे.
वाई पांगरी.
हा.
हा.
तिकडं वाई ना.
काय?
हिची नीची ते मग आलो इकडं.
हा, पोटाला वेळ भेटा ना.
हा हा.
मग इकडे करायला आले तुम्ही ना?
हा.
मग इकडे करते ना मग?
नाही, कार्य करतो पण ती ना मालकी मला झोपच येऊन देत नाही रात्रभर.
म्हणजे?
झोपून नाही देत ना.
काय?
झोपून देत नाही मालकी झोपून.
सारखं करायला होती का?
हा, सारखं सारखं जागेच होती. मग त्याच्याकरता मी तुम्हाला कंप्लीट द्यायला आलो.
यायला विषय अवघडच आहे तुमचा गाडचं काय होतं मला दिवसाही नाही आणि रात्री नाही का?
हं?
दिवसा झोपत नाही देत का?
दिवसा झोपत 1-1.5 तास उन्हाचं.
हा.
पण मग रात्र दिवस जागच होती मालकी. आणि तो मालक नेमकी घरी नाही.
तो कुठे जायला?
तो तो तिकडे कामाला आहे, याला दुबईला आहे.
दुबईला? मग तो काय वर्षातून येत असेल?
तो येतो. वर्षातून एक दिवस येतो बघ.
मग त्याच्यामुळे ती बाईक तुम्हाला जागा ठेवते.
झोपून. हा, जागा चाल.
अरे ना, काय कंप्लीट आहे तुमच्या आईला हो. मी एक तर चांगलं झोपलो होतो.
नाही नाही, या मावाला लिहून घ्या, बिंदा झोपा.
बरं, त्या मालकीचा नंबर बिंबर आहे ना?
आहे ना, आहे ना.
बरं बघ, पण सांग, चल नाव सांगतो, चल चल पटकन चल. पाहू इकडे पेन घेतो. होट ठेव इकडे ठेव. बस बस.
घ्या ना नंबर घ्या.
सांग, नाव सांग.
शिरपतराव.
हां, शिरपतराव.
पिराजी.
विराजी.
मोकरे.
वकारे. वय काय तर?
वय आता चालू 45 आहे.
45.
अजून वयाने चांगलं ठणठण ते साहेब.
नाही, वय काही नाही एवढं आलं.
हा.
45. हा, गावाचं नाव कुठलं तो?
म्हणजे पांगरी आहे, पांगरी.
पांगरी. पांगरी पांगरी.
तिकडे पाणी नाही ना पांगरीला, म्हणून इकडे आलो असं.
तालुका सिन्नर ना?
हा.
जिल्हा नाशिक ना?
नाशिक.
बरोबर. बरं, बायकोचं नाव काय तुमच्या? बायको आहे ना तुम्हाला?
बायको गेली माझी.
कधी?
हा.
कधी?
आता जवळ 4 एक महिने झाले.
म्हणजे शिरपतरावला बायको नाही ना?
हा, बायको आहे ना मला. हा.
मग कुठे गेली?
ती ना बाळात गेली.
बाळपणा गेली का बाहेर आहे?
हा हा.
अच्छा अच्छा, हा, म्हणजे
मग ती गेली, 4 महिने झाली गेली असं.
हा, आज सांगा ना मग.
हा, बाळात गेली.
शिरपतरावची बायको डिलिव्हरीसाठी 4 महिन्यापासून गेलेली आहे.
4 महिन्यापासून गेली.
हा, म्हणजे आम्हाला पूर्ण काय लिहावं लागत का तुमच्यावर काही आरोप आला तर म्हणजे हा पुरावा राहतो.
हा मग.
मला तुमच्या बायकोचं जाऊन पाहून यावं लागेल ना.
नाही, मुलगा झाला ना.
हा.
मुलगा झाला, तिचं शेती झाली ना.
मला नाही माहिती भाऊ शिजर झाला का, मी नाही विचारलं तुला ते. पण खरं तुला बायको आहे का तुला डिलिव्हरी गेली का? मला जर त्या बायनं जर काही कंप्लेंट जर केली त्या मालकीनं.
बायको आहे ना, ठेवले आहे.
ठेवेल कुठे आहे?
माझी तिची बहीण तिच्या पण ठेवली असं.
हा, म्हणजे बाळात पण करायला.
हा हा.
हा.
हं.
आज सांगा ना, म्हणजे तिची बाई तिच्याजवळ ठेवेल आहे डिलिव्हरीसाठी.
हा. हं.
चालेल. बरं, अजून? हा, इकडे सांगा ना.
ते
आता तुम्ही कामाला कोणाच्याकडे आहे सांगा.
हा.
कामाला तुम्ही कोणाच्याकडे आहे?
ते नाही का हो, ते आपले.
औंढेवाडीचे काय म्हणले तुम्ही?
हा.
सखाराम का काय म्हणले ते ना?
सका सका.
सका, हा.
सका पाटील.
सका पाटील.
हं.
हा.
मोकरे.
ते मोकरे का?
नाही नाही नाही, मोकरे नाही ती. इंट फिरी, इंट फिरी.
हा, ते एक फेरे, हा एक फेरे, हा. बरं मग हा, त्यांच्या बायकोचं नाव सांगा.
तिची बायको.
त्यांच्या बायकोचे नाव.
नाही, तिचं नाव नाही मला माहिती एवढं. मी तिला
तू किती किती पण ठेवेल तुला ते ना?
4 महिन्यापासून.
नाही नाही, तिने तुला किती दिवस पण ठेवले?
जशी माय बायको काढून दिल्यापासून आहे ना, मग तिनं मला ठेवून घेतलं.
हा. आपण किती दिवस झाले आता?
4 महिने झाले बोलता बोलता.
हा, पहा बरं बघ, मग नाव माहित नाही का?
नाही तर काय ते नाव.
नाव लपू नका बाई, नाव जर लपवलं तुला महागात पडेल, महागात पडेल.
ठकू नाव आहे, ठकू.
हा, मग असं सांगायचं, लाजायचं काय काम आहे?
नाही नाही, कसं आम्ही गरीब, आम्ही गरीब माणसं, आम्ही इज्जतीला गेले.
जे केलं ते खरं सांगायचं. मी आहे ना, तुला काय करायचं? न्याय न्याय द्यायचा तुला. हा, मालकीचं नाव ठकूबाई, ठकूबाई ना?
ठकू बाई. हम्म, हम्म.
ठकूबाई मोकर येंडफेरे ना?
सकाळ सकाळ इंडी फिर.
सकाराम येंडफेरे, हा येंडफेरे. बरं, हे तुमच्या मालकी ना?
हम्म,
आणि मालक दुबईला सर्व्हिसला, दुबईला सर्व्हिसला मालक.
हम्म, हम्म. तो आला तर नाही तर येणार नाही परत इकडं.
म्हणजे येतच नाही का करून?
नाही मग या वर्षात.
हा बरोबर, जात नाही आपल्याला काय करते, तुमचा त्यांचा विषय आहे ना.
हम्म. तो तुकड तिकडेच गेला तरी चालेल.
बरं, तुमचं काही पेमेंट बाकी आहे का त्यांच्या का?
हं?
मग तुला कामाला राहायचं नाही का?
नाही नाही, पेमेंट मला भरपूर देते. पेमेंटचे खाळा खाळ नाही, काहीच नाही, पण ती झोप येऊन देत नाही, झोपून देत नाही, झोपून देत नाही, झोप.
हां, मग ते एवढी तक्रार आहे का? मी म्हणलं तुला कामावर राहायचं नाही का तिच्याकडे?
नाही नाही, कामा मी राहिला तयार आहे ना.
राहायला तयार आहे ना?
बिचारी मला पैसे वेळ देते.
देते ना?
हा हं.
मग खायला यायला त्याला चोकायला, चोकायला देते ना?
माझ्यात माझ्यात माझ्या म्हणजे मग लोणचं देते मला.
लोणचं लोणचं, हा.
<laughs> लय आवडून, लय आवडीनं खातो मी, लय आवडीनं खातो.
म्हणजे जेवणा बरोबर तुला. म्हणूनच तू.
फक्त तक्रार तेवढीच आहे.
हा ना?
हा.
हं.
फक्त तेवढीच मेन तक्रार आहे का ती मला झोपून देत नाही असं.
बर बरं, आता तो बाईचा नंबर आहे तो का?
आहे ना, आहे ना.
द्यावर नंबर, लगेच तिला कॉल करतो मी.
अरे हा नंबर आहे
सांग नंबर सांग, ते नको सांगू, नंबर सांग मला काही.
98 50
तो काय गडीबिडी काय मी मला होता हा नंबर घ्या. 98
50 99 69 80.
99 69 80. हॅलो
तर व्यवस्थित बोला बरं का.
हॅलो,
पाटलाची बायको आहे ती.
2 मिनटं, मला शिकवतो का तू? हॅलो, हा ठकूबाई इंड फेरे का? हा, पोलीस स्टेशनवरून बोलतोय. दादा बोलत आहे दादा. हा, तुमच्या नावाची केस आहे, लवकर या पोलीस स्टेशनला. हा, लगेच हजर व्हा.
तेवढं समजून सांगू साहेब.
समजून सांगतो भाऊ, आता कसं आहे
तुमच्या पाया पडतो पर्यंत ना, तिला मला सगळं कर, पण हिला झोपून द्यायचं मला व्यवस्थित.
सांगा तुम्ही, आता काय टेन्शन नाही. तू झोपला पाहिजे भाऊ, नाही तू उठून बसशील आणि मग.
तुला ज्यावेळेस झोपायचं सांगितलं तेव्हा झोपायचं, ज्यावेळेस उठ म्हणलं तेव्हा उठायचं. हा?
झोपायच्या विषय येत नाही ना.
मग असं नाही ना.
काय डोक्याला कलई आणली काय माहिती बाई, चव लागली. गडी ठेवा आणि डोक्याला कलई करा. पोलीस स्टेशन आहे का?
म्हणजे काय तुला काय चावडी दिसते का? हा?
नाही मग कसं चुकीचं लागलं म्हणजे मग.
चुकीचं म्हणजे तुला हे दिसत आहे का काल बसेल?
हम्म.
हा थकवाय तुम्हीच का?
हा.
एंड पिरे.
हा.
बरं, हा तुम्ही ठेवेल का?
म्हणजे?
माणूस कामाला?
हा.
हा.
कामाला ठेवेल ना.
हा, मग त्याची तक्रार आहे.
हा सर, 4 महिने झाले तिला मला ठेवून गेले.
हा, मग विचारलं त्याला मी, तुम्ही मध्ये बोलला का आता? तुम्ही ठेवले ना?
हा.
किती महिने झाले?
4 महिने झाले.
हा, 4 महिने मग ठेवले ना. तुम्ही याला झोपू का बरं तिथे?
मग आता का त्याला काय सारखं काय अवताल लावलं का काय? तो सांगायला तुम्ही ऐकायला.
बाई, प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित दे.
हा.
तुला सांगेल तेवढंच कर फक्त. त्या माणसाचा आत्मा रात्र दिवसाचा करतोय सारखं काम, तुम्ही त्याला झोपून का देते नाही?
काय? रात्रीचं कोणी काम करायला लावील का? एवढं तर डोकं पाहिजे ना सांगणाऱ्याला.
बरं, आता मी का तुमच्याकडे पाहायला आलो का?
दिवसाच करतो ना माणूस काम.
तुम्ही त्याला झोपी लावले का झोपून उठवले?
येडा तो येडा.
मी पाहायला आलो का? तुम्ही आले ना माक.
हा.
मग
फक्त शेण शेणकूट.
हा.
हा, आणि चारा वैर.
आता तुम्ही रात्रीचं काय करायला ते आम्हाला काय माहिती? हा? काय करायला ते आम्हाला माहिती का?
काहीच नाही करायला लावी त्याला.
मग तो येडा का, तो येडा का येडा कंप्लेंट द्यायला आला?
येडाच म्हणावं लागेल.
तो तर मला चांगला वाटत येडा मध्ये.
काय तर चांगला वाटतोय त्याला जर.
बरं, तो नवरा दुबईला आहे ना सर्व्हिसला?
हा. हा.
तो वर्षभर येत नाही ना?
नाही.
मग त्याच्यामुळे हा ठेवला नाही तो.
हा.
आणि मग
मग ठेवला आता ह्या बा.
मग याला झोप का बरं देत नाही तू?
मग आता तो टरर गोरतो, दिवसाच गोरतो, रात्रीचा गोरतो, कोण म्हणे झोपून देत नाही त्याला.
अहो, तो मला म्हणला माहिती के फिरत लिहिली का ते म्हणत दिवसाचं झोपलं नाही एका तास तरी बाई लगेच उठवली ती, लगेच उठी ती.
कशाला उठवायला येईल? कामाचा टाइम असल्यावर झोपल्यावर मग माणूस बोलणार नाही का?
अहो, पण आता 24 घंटे नाही नाच राहत ना. हा?
रात्रीचं कोण काम करीत
तुम्हाला कसं एवढं दम निघत नाही हो?
म्हणजे दम निघत नाही म्हणजे.
थोडा दम काढायचा ना, असं नाही चालत.
अहो, कामाच्या टायमाला हा माणूस झोपा घेतोय, 9 वाजता उठतोय, 9 वाजता कुठं हे राहतंय का?
काय रे, तू खाली गेला पाय तू मा टेबल पाठवून राहिला का?
आणि पहा आता तुम्ही घ्या पाहून घ्या.
काय लागले हो पाहायला?
मग माया छोटो का
बरी चालेल.
दांड्या पाहिला कसं आहे?
हो.
हा, ठेवड.
नाही, दाटे दाटे खाली.
पण मी काय म्हणतोय, ती बाई म्हणती तो सारखाच झोपेल राहतोय, मग काय करायचं? त्याला फुकट पगार द्यायचा का? हा, तू जर काहीच करीत नाही म्हटल्यावर मग त्या बायने कसं करायचं मग?
देशी दारू पिऊन घेतोय.
हा, तुला करायचं असेल तर नीट कर, नाही तिला दुसरा ठेवू घ्यायला. काय बाई, बरोबर नाही?
मग पैसे द्यायचे त्याला.
तो तरी व्यवस्थित करेल.
12,000 रुपये 4 पोते दाणे.
अरे पैसे देऊ तुला करायचं तरी तू करीत नाही. हा,
कामाचं म्हणलं का त्याला लय सात गोदाड ते वाजत.
यायचं का आलाय तर हा?
मी काय तो मी नाही तर काम करीन, फक्त मला झोपून दिलं पाहिजे.
10 वाजता सर माणूस कुठं झोपत आहे का सांगा मला तुम्ही? ढोरा गुरं का 12 वाजता करते का?
बरं आहे का, रात्री तिनं जाऊ मला कवर जागा ठेवलं माहिती का, 3 वाजेपर्यंत जागा ठेवलं.
डोक्यात काय फरक पडलाय काय?
दुखून दुखून म्हणून लावून टाकतो, लगेच आली लगेच 4:30ला हलवायला
कोणाला
मला.
हलवलं का? असं उठवलं का?
हलवलं उठवलं, म्हणलं मग का मॅडम ती मध्ये आता झोपायचा टाईम आहे का? उठलो डोळे पुशीत पुशीत, मग आता काय कर.
म्हणजे जनावर चारा पाणी करायचं असेल, मालकीला वाटतं टाइम झालाय.
बरं मला ना बायचे पाहायचं मधल्या घरातले पाहा लागत.
म्हणजे आका तो आकाच आहे का?
मग
ना आका आज पाहतो का?
अहो काय खोटं बोलत होतो माणूस, पाय कुठं ठेवित तुमच्या टॅबल्यावर, मग याच्यातच तुम्ही पार कारण त्याची वाली गाल त्याला मध्येच घातलं पाहिजे तेव्हा तो सुधरतो तुम्ही म्हणजे.
याला मध्ये घालू का तुम्ही? हा तेव्हा आपण दोघं बाहेर राहू. नाही नाही, याला मध्ये घालतो, मग आपण दोघं बाहेर राहू.
हा
म्हणजे मला तुमचं ऐकावं लागेल ना, हा काय करीत होता काय नाही.
नुसता बोचक माणूस आहे.
हा चल रे बाई, चल तू एकदा.
घ्या पाहून तुम्ही आता, घ्या पाहूनच घ्या तुमच्या संग.
आता इकडे पोलीस स्टेशन इकडे झोपायला आला का तू? अरे नरसाळ्या, हा
काय
झोपला काय?
हो बायना रातभर झोपून नाही.
असं बसल्या बसल्या डुकल्या घेतोय ती.
अरे बाई शेवटी जीव आहे तो.
जीव म्हणजे रात्रीचा झोपत असल्या का आला टाणार वारत याची सारखं तुमचं त्याचा काय राहते मला उठायला माझं
तुम्ही कशा टरार गोरा त्या? हा तो आला का तुम्हाला उठायला कधी? तो आला कधी तुम्हाला उठवायला? हा तुम्ही मालकीने बरोबर आहे ना? पण आता तुम्ही मालकीने पण
मी नाही तिला उठीत, ती मला उठीत, ती मला उठीत.
हा, सांग, असं नाही ना, जीव आहे शेवटी. अहो त्याला किती करावं लागत आहे? हा
करायचं जाऊ दे आता, तुमच्या जवळची येऊन किती 2 मिनिटं तर झाले का नाही?
हा नाही तुमच्या आधी येईल तो,
आता झोप यायचं टाइम. हा माझ्या अगोदर येऊ द्या, आता झोपायचा टाइम आहे.
पण ते तुम्हाला पाहिल्यावर झोपला ना तो.
कसं काय मला पाहिल्यावर
हा त्याला वाटतं इडा उठी काय मला.
मला तुमच्या गप्पा होतो माझ्या तर एका डोकला टाकला होईना असं.
हा हा
पहा मग तुम्ही
म्हणजे मग संध्याकाळी मी आता चांगला होईल काय, फ्रेश फ्रेश फ्रेश.
बरं बाई मी काय म्हणतो आता ऐक, बाई मी काय म्हणतो ऐका ना.
डोकं चालत नव्हतं माझं फार. बाबा लांबून बोल जरासं, इकडं नको बिलकुल.
हा नाही नाही मी काय म्हणतोय, तर तुम्ही त्या माणसाला झोपून दे जा आणि सारखं उठू नका त्याला.
हा हा सारखं नाही, तो झोपेलच राहतोय 24 तास, आम्हाला करावं लागत आहे. काय उपयोग आहे त्याच्यावर? तो काय कंप्लेंट देईल माझ्यावर?
ए तू काय काय काम करतो मला सांग रे. बाईचं काय काय काम करतो सांग.
नाही बा, पहिल्या सूट मी हिचं काम करतो,
काय?
ते पाणी भरायचं नाही, झाड तीच करते, हांडे भरायचं काम पहिलं काम हिचं कर.
पाणी भरायचं झाड जोड मार्किंग करते का? पहिले पाणी तू भरून देतो, म्हणजे पहिले 4ला उठला म्हणजे पहिले पाणी हांडे तू भरितो.
हा हा
हा पाणी भरितो का?
10 वाजता उठवतो मला म्हणतो 4ला उठवतो.
काय रे खोटा बोलतोय?
हो नाही मला नाही जे बायचं कामच नका.
कितके खोटे बोलती प्युअर का माप नाही. आता
म्हणजे याला काय उचल गेले का?
मग घेतली 50,000 रुपये.
साहेब, आता बायको आहेच ना, आता उठून तोंड दिली असतं लगेच. पण आता नेमकं काय झालं, मालकी नाही, त्याच्यामुळे आपल्याला मर्यादेत राहणं काम आहे.
नाही बाय, माणसाला मारायचा अधिकार नाही.
हा, खोटे आरोप करते माझ्यावर होती.
बाई खोटे आरोप करू नका बाय. धुतला तांदूळ आहे, बिचारा गरीब माणूस आहे तो. तो आता काम मागायला आलता, कामाला ठेवलं तो.
व 4 महिने फार गट्टे पडून गेले गट्टे.
त्याची बायको डिलिव्हरीला गेली. हा, त्याची बायको असून त्याला तू जाऊ झोपून जाय ना.
हा.
हा.
आता तुम्हाला मी किती वेळा सांगायला लागत?
हा,
मी काय म्हणतो साहेब.
असं बसतो अबे असं शेणकूर करीतो तेव्हा गमीला असं हातात आणि असं
हो साहेब.
मग त्याची जर होतच नाही तर तो काय करेल?
करतो.
हो साहेब.
अहो दिवसा बी आणि रात्रीचं बी.
हो साहेब. मी काय म्हणतो, माझी बायको असती तर मी हिला म्हणलो असतो का?
नाही.
हा. हं?
त्याची 4 महिने बायको गेली डिलिव्हरीला, त्याच्यामुळे तो म्हणतो मला झोपून दे.
डोक्यात फरक पडलाय तुमच्या बी त्याच्या बी.
सांगा हो साहेब, खरंच सहकार्य
आता काय आता बाई अगं
अहो तुम्ही तुम्हाला किती दिलं टॅबला खालून पैसे त्यांनी?
कोणा? मी अजून रुपये गेले बाई, मला काय करायचं नाही. मी कोणाचा रुपये घेत नाही. मी माझ्या खात्यावरती जाई ना, खात्यावरती मान राखणारा माणूस आहे मी.
मग तुम्ही कश काय उलटे बोलत आहे?
मी खाली करणारा माणूस नाही. मला खोटं नाटक चालत नाही. हा, मी कधी लाचपूस घेत नाही. हा, मला टॅबला खाली जरा तोंड सांभाळून बोल जरा.
मग तोंड सांभाळून मग मी जे सांगते तुम्ही ऐकती नाही.
मग मग काय ते?
मग ज्या बाजूने न्याय त्या बाजूने तुम्ही का बरं ऐकती नाही?
ए भाई,
करा. कंप्लेंट द्यायला मी आलो का ही आली आधी?
बरं बाई, या ना कंप्लेंट द्यायला अगोदर.
हा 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 हा
तुम्ही आता आला, मी तुम्हाला फोन केला, याच्याकडून नंबर घेतला मी. म्हटलं तो मालकीचा नंबर दे. मग नंबर घेतला, फोन केला तुम्हाला, मग तेव्हा तुम्ही आले.
हं.
मग तुम्हाला माहिती आहे का तो तुमचा माणूस कंप्लेंट द्यायला गेला म्हणून?
बरोबर. आमचा माणूस नाही तो गडी.
हा, तो हा घडी काय ना,
हा
पण तो ट्वेल्थ आहे ना.
तो ठेवेल आहे ना, तो ठेवेल आहे ना.
हा ठेवेल म्हणजे कामाला ठेवेल.
ट्वेल्थ आहे ना. हा, मग मग कामाला तर मी म्हणतोय.
कामालाच म्हणते तोय पण बाई तुम्ही अशा रागवत्या का आला?
हम्म हम्म.
हा
आणि मी तर राहिलो येणार नव्हतो, पण मला बाई चांगली दिसली म्हणून मी राहिलो.
हा, अरे बाई चांगली आहे, तिचा नवरा दुबईला आहे सर्व्हिसला, त्याच्यामुळे तो तुमच्या करताना राहिला.
हा. हा, म्हणलं आता मोकळीच आहे ना, म्हणलं बाई एकटीच आहे ना, मोकळीच आहे ना, म्हणून राहिले मी.
बाकी दुसरं काही नाही. हा,
मोकळी म्हणजे?
नाही तर मी मा बायको सासरवाडीला गेली गेलो.
मग तुम्हाला पोरसोर नाही काही?
मोकळी म्हणजे काय? आ मला मग 4 पोर आहे आणि एक मुलगी, 5 पोर आहे मावाले, पण बारीक बारीक रोपे टोपे.
पोरसोर नाही का? काय कसं काय मोकळी म्हणतो तू?
मोकळी म्हणजे ना, घरात कामाला एक म्हातारी ही फक्त आता ही सदस्य आहे ना ग्रामपंचायती, मोकळी गावात डायरेक्ट.
हा का? हा
मग आता तुम्ही सांगा, निवडणुकीचे आता जवळ दिवस आले, मग आता इकडं तिकडं काही कोणाचं कमी नमी नको पाहायला, खरं सांगा.
हा, नाही बरोबर, प्रचार करायला प्रचार करायला जात असेल ना, मग सारखं तो आकाश काय पाहत बसेल?
आणि मग
नाही नाही, ते आहे.
हा,
पर बाई जर माझ खोट्या पाण्यात जर वागली ना, तर मग तुला पुढच्या इलेक्शन दाखल गाव पाडी.
हम्म.
तो फिक्स आहे रे, पण फिक्स आहे ना 4 महिन्यापासून.
हा. हा मग. हा.
मग जा, मग काय टेन्शन घेतो? कायला केस करतो त्या बाईवर? ती का नाही म्हणे तुला? फक्त दिवसा झोपू नको, रात्री झोप.
चालेल.
चालेल बाई.
पोत्याचे.
घ्या ती सही घ्या, ती सही घ्या.
ए बाय, हा घेतो. दिवसा तुला काय करायचं ते कर कामधंदा, पण रात्री झोप बाई. याला रात्री निवांत झोप द्या.
बर.
दिवसा तू अजिबात झोपणार नाही आता.
चालेल चालेल.
हा.
चालेल.
रात्री काय झोपायचं तेवढं झोपू द्या.
बर.
हा.
साहेब, मी रात्रभर झोपन, रात्रभर झोपन.
हा, उठवायचंच नाही.
हा.
आबाय, त्याला कवाच उठीत नाही तो कुंभकर्णाचा भाव बंद आहे.
तो मला म्हणतो इकडून आया त्या आणि लगेच अशा हाली त्या, उठ नाही उठ ना.
अहो, लय लांब नका जाऊ तुम्ही. इड बसताना तुमच्या टॅबल्यावर त्या माणसाने पाय ठेवले.
पाय ठेव त्याला नालाय का तो?
मग सांगा मग किती डोकेबाजी.
दांड नाही चालल्या.
झोप चाली झोप.
बसल्या बसल्या आपण बोलतो.
बरं बाई, मी आता सांगितलं तुला, पटलं का?
हा, पटलं पटलं.
हे बघ, त्याला दिवसा झोपू दे.
बरं बरं.
आणि ते दिवसा का काम करू दे आणि रात्रीची झोपू दे त्याला.
बरं बरं, चालेल चालेल चालेल.
हा. हा.
साहेब, तिला म्हणा मनमुक्त झोपू दे, मनमुक्त.
मन मग तू झोपू दे, काय काळजी करू.
चांगले पोते टाकेल त्याच्या बोकांडी.
हा, तुला काय धक्का लावणार नाही, तू काहीच करणार नाही.
बरं बरं, चालेल.
बिंदास झोप. हा, झोपायला कुठे आहे मला सांग.
तिकडं काय यायचे ते चाळीमध्ये.
गोट्यात आहे का?
हा.
आम्ही एका ठिकाणी.
दोघं का?
डोक्यात फरक पडलाय का? एका ठिकाणी म्हणजे बाई नाही जाऊ झोपत आहे बाबा तू.
अरे ती बालकी रे ना.
रात्री आलती ना, मग मग घरात बंद गारमेंट झाले.
हा.
मग ती वाटी जाऊन झोपली.
मी डोक्यात याच्यासारखी की डोक्यात आहे का नाही?
नाही नाही, म्हणजे म्हणजे तिची बाजू.
माझी पोझिशन काय, याची पोझिशन काय आहे?
तो काल येईल ती, काल येईल.
नुसता भास होतो त्याला.
तू गडी आहे ना.
उठवायला आलती ना, उठवायला आलती ना.
काल आले तर धक मारलं उठवायला.
उठवायला.
हा, उठवायला का आली सर 4-1 वाजता?
हा चार.
4ला नाही, 10:30 वाजता उठवायला आले त्या.
कोंबडा आरडला तवा येते असेल. हा.
साहेब, हिचा लय धाक आहे मला.
10:30 वाजता उठला बाबा.
दादू भाऊ ऐकू दे, मालकीन बाई आहे.
मी काय म्हणतो साहेब, 4 वाजले का हिना घंटा चालू केलाच.
याला कोणी विचारलं नसतं.
वाजवायला.
डोकं पार क्रॅक केले या माणसांनी.
ए भाई, मला पटत नाही ते, मला काढून दे तू तू- तू.
ए बाबा, पैसे ठेव, जे घेतले ते पैसे ठेव आणि जाय बरं तू, मी दुसरा पाहते.
मी 4 महिने केले त्याचं ते-
हा, त्याच्या 4 महिने ठेवले, त्याचा मोबाईल देत त्याला काही.
मग त्याचे पैसे कट करून घे. दिले ना त्याचे पैसे, पहिले पैसे घेतले त्यांनी.
काही मोबाईल घेतला काही?
काहीच नाही ना अजून.
50,000 रुपये घ्यायले, मी लिहून पुसून घ्यायले.
कोणा कोण?
ते याच्याकडून, पाटला याच्याकडून.
येऊन नाही घेतलं, फक्त तिने पुसून घेतलं.
म्हणजे मोकळा केला असं पुसून घेतलं होतं का?
हा, पुसून घेतलं.
काय काय पुसून टाकले तू तू म्हणती.
काल ते काही उरपट बोलत बाय, पार माझं डोकं क्रॅक केलं या माणसानी. आणि तुमचं अजून अर्धा तासात तुमचं सुद्धा डोकं तो क्रॅक पागल करीन. आपल्याला जायला लागेल पागल खाल्यात.
हे बघ, मायाला काय फरक पडायचं? मायाला कसं आहे, अशा केशी रोज किती आहे आम्हाला त्या गाठा पडून जायले, त्याच्यामुळे आम्हाला या तुमच्या अशा केशी आहे ना, आमच्याबरोबर काहीच नाही.
अहो. आता ऐका, आता आता झालं ना विषय.
हा, ते पेन पेन ठेवते.
मी का चोरणार आहे का काय?
नाही नाही, लय लय पेन गेली अशी, बोलता बोलता पेन घेऊन जाते.
तू कोणता पेन घेतो, कोणता पेन घेतो वापरी, तू कोणता पेन?
हा, पाहिले ना,
मी सांगते काय माहिती का, अजून थोड्या वेळाने त्याला
मा पेन लय महत्वाचा आहे तो.
मग
ऐका, आता आता बोललं ना तुम्ही, त्याला विचारा थोड्या वेळाने.
साहेबाचा पेन आहे तो, साहेबाचा पेन हात लावून.
ऐक बाबा, थोड्या वेळाने त्याला विचारा, तू इथं का आलतो काय म्हणून माहिती का तुम्हाला? मी ना कशी लावतो काय माहिती, असं ज्ञान दौडेल ते.
नाही,
बरोबर काम करतो पण मी बाईचं.
तेव्हा घ्या ऐकून, आता आताच पाहून घे तुमचं.
आता बाईचं काय काम करतो?
सगळं शेतात काम मीच करतो.
बरं बाई, पाणी भरायला हात आहे ना रानात. ऐक ना, काम धंदा करतो ना व्यवस्थित?
काहीच करीत नाही, काहीच करीत नाही तू.
काही काही पडलं तर मला सांग. नाही नाही, काही काही पडलं तुला तर मला सांग.
काला तुम्हाला सांग.
याच्या असा दंड्या घालतो मागून. हा, का रे, ते बाईचं काय तो केलं नाही म्हणून? हा.
करतो उद्यापासून.
हा, चला द्या.
उद्यापासून आज काय रोजच माणूस आणायचा का?
थांबा थांबा.
बरोबर, आजही करतो चल हो साहेब, आजही करतो.
बरं बाई, सांगतो, चल नाव नाव सांगेल.
आता ठकूबाई.
हा, ठकूबाई इंडपिरे ना?
हा.
बरं, ठकूबाई इंडपिरे आणि त्यांचा गडी शिरपतराव.
हा.
हा.
ते पुढे लिहून घ्या.
तर लेतो, लिहून राहिले, थांबा. तुमच्याकडे तांडा का देऊ मला रीतसर लिहून घेऊ द्या.
मोकळ्या मला झोपू मोकळ्या मला झोपू दे टिपून.
मग तुम्ही साया लिहून. अहो, सगळं लिहितो तुम्ही बरोबर, तुम्ही शांत व्हा. तुमची बाजू मी मांडतो बरोबर. काही बाहेर डोक्याला ताण जर झाला ना तर मग मीच उठायला बसलोय.
तुम्ही नाईटी पिऊन आहो साहेब एखादी.
अरे हो, ड्युटी होय, मी ड्युटी मध्ये नाही चालत काही.
ते गोळी खायची ना पोतणार वरून.
झालं ना आता तुमचं.
आता तो अगो तांबो खाली म्या परत तांबो मळ मला.
नाही, तुम्ही पाहिलं ना आता तुमची कशी ड्युटीवर आली का आता?
आवटाडा दिसते ते, या इकडे.
हा? मी कसं काय सहन केलं असं 4 महिन्यापासून.
बरं थांबा. ठक्कूबाई, तुम्ही तुमच्या गाड्याला चांगले व्यवस्थित प्रमाणे झोपू द्या. हा.
हे येडन ते येड बाई, काय खरं नाही.
आणि शिरपतराव, तुम्ही सुद्धा झोपामध्ये उठायचं नाही. ज्यावेळेस दिवस उगेल तेव्हाच उठायचं. हम्म. तर आता तुमच्या दोघांच्या सल्ल्यानं पोलीस स्टेशनला आम्ही दोघं पण लिहून देतो. याच्यानंतर आमची तक्रार येणार नाही. आमचं जर सुरळीत व्यवस्थित चाललं तर, हं? तर आम्ही परत पोलीस स्टेशनला येणार नाही.
नाही चालेल साहेब.
हां.
बायचं वर आणल्याशिवाय मी घरी जाणार नाही.
अरे देवा, काय वर आणलं शिवाय?
नाव नाव.
मोठं नाव, उंच नाव आकाशावर.
अहो, गाड्याचं काम काय राहते?
ए बाबा, इकडे नको येऊ.
नाही नाही, गाड्याचं काम काय राहते माहिती का? चांगलं काम करणे.
मग असं सांगायला त्याला तो म्हणतो वर आणलं तर.
म्हणजे तुम्ही तुम्ही चार लोकांना सांगशाल का मा गाड्यासारखं कुणीच करणार नाही.
मग कधी सुधारायचं नाही बिचार.
म्हणजे तुमचं नाव वर येईल ना.
हा.
असं राहतं ते. बरं झालं. बरं, करता कसं आहे तुम्ही दोघं जण? धर.
मार मावली मार, तू मार.
मी नाही मोकळी बाबा, तू सही मारायला.
ते कश काय मारेल तावायचं?
माय वर मार, तू खालून मार.
काय गरज नाही पडली.
मारतोय सही. हे बघ बाई, आता तू सही केली, तू आता याला बांधेल बरं का तुझ्या गाड्याला.
हा.
निवांत झोपून द्यायचं, उठवायचं नाही अजिबात.
हा, झोपू द्या. नाही नाही.
साहेब.
हा धर रे.
हो.
हं. काय आणि टाक याच्यात घे.
आता थोड्या वेळाने सही करीन. आता अंगठा करीन, आता थोड्या वेळाने सही करीन.
आणि टाक इकडं. अरे, लय झाडं नाही दिसतंय हे.
येड आहे नाडानी काच जख मारायचं.
काय रे, तंबाखू खाली का?
तुम्हाला बांधले का?
अरे काय मूर्ख आहे तू यार, एवढं तवाला व्यवस्थित करून दिले ना.
अहो अहो, 10 रुपये दमो खाली मी जरा ककडे काय.
अरे पण व्यवस्थित करून दिले तवाला. हा.
दर देऊ का तुम्हाला? देऊ चोळून?
थांब थांब, चोळ थांब. बरं बाय, तो व्यवस्थित लावून दिलेला लागेल आता.
मी चोळू चोळू कटाळा भाऊ.
हा.
मार्केटला चोळून द्यायला लागत आहे तुम्हाला चोळून.
बरं मालकी बाई, भाऊ तुझा आहे आता.
बरं चालेल.
ए भाऊ, बरं का?
मला सोडू दे तू आणखी सारखं मला काय.
काय करायचं तुला? हा.
हं.
चालेल, या मग.
येऊ का साहेब?
हा, या या.
डोकं पार केलं ग बाय, उठकुडून आला काय मी येड जनावर चवणार हो.
ये.
काही चहा पण देऊ?
काय आता काय करणार तू आता इकडं?
नाही, तुम्ही इमानदार साहेब.
असं आपण फरक किती रे, तुम्हाला माहिती आहे ना?
येतो. हा बरोबर.
हा.
तुम्हाला कोणती ती नाही.
नाही, आपल्या काय हात राहते दांड्याशिवाय पर्याय नाही. चला, गाडच्या केशी अशा येते ना, गाड्याला बाई झोपून देत नाही. अरे काय धंदा आहे काय नाही. शेवटी त्या मालकी बाईला समजून सांगितलं, आता निवांत झोपू दे त्याला, काही राव राव उठू नको त्याला. दिले लागायला लावून त्यांचं लिहून घेतलंय. बस, आता याच्यावर काही येणार नाही तयार ती केशी आता आपल्याकडे. चला आता.